नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बालाजी भिकाजी घुमरे, आपल्या Climbers Legal Services L L पीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण एक एक विषयावर ज्येष्ठ नागरिकाला माहिती सांगणार आहोत. त्यात ज्येष्ठ नागरिकांचे हक्क कायदा दोन हजार सात, यामध्ये ब प्रत्येक मुलगी, मुलगा, मुलगी किंवा नातवंड हे यांनी जर त्यांच्या पालकांचा किंवा ज्येष्ठ नागरिकांचा संगोपन करणे कायद्याने बंधनकारक आहे. परंतु काही मुलं मुली आपल्या आईवडिलांना व्यवस्थित सांभाळत नाहीत तर किंवा घराच्या बाहेर हाकलून देण्याचा प्रयत्न करतात. तर या संदर्भात ज्येष्ठ नागरिक त्यांच्या विरुद्ध एक जिल्हा देखभाल प्राधिकरण येथे किंवा एस डी ओला तक्रार दाखल करू शकते. त्यामध्ये त्यांच्या विरुद्ध कमीत कमी दहा हजार रुपये भत्ताची मागणी करू शकतात. त्याचप्रमाणे आपाप किंवा आपापल्या त जवळील असलेल्या तहसीलदार कार्यालयात इथेही तक्रार दाखल करू करू शकतात. तसेच अजून नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, <clears throat> follow करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला पण विसरू नका.